नमस्कार मंडळी, DK खरे Official या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत छे. आज शे आंतरराष्ट्रीय योग दिन. चला मग थोडा योगा बिगा करी पाहू. आणि ज्याना आयुष्यमा योगायोग चांगला तो आनंदी, आणि ज्याना आयुष्यमा योग चांगला तो सुखी. चला तर मग थोडा योगासन आणि प्राणायाम करू. आणि आज वर्षातला सगळ्यात मोठा दिवस शे 21 जून. आणि उत्तरायण संपीसन दक्षिणायन सुरू होई रायनं. हाई जे आसन पाहे तुम्ही, त्याले म्हणतस पश्चिमोत्तासन. हाई शे वक्रासन. यानापशी पाटनी लवचिकता वाढस, डायबिटीसले बी हाई गुणकारी रास, स्नायू मजबूत होतस, पोटना पाटना मानना. तुम्ही बी करत जा दररोज. आमनी भार्गवीले काय एवढं जमी नी रायनं, पण करी रायनी ती कशी तरी अवकळ्या पावकळ्या करीसन. चला मग पुढे थोडं हालासन करू. याले म्हणतस अर्धा हालासन. पाय पूर्ण वर करानं. यानापशी पोटनी ताकद वाढस, पचनशक्ती सुधरस, पोटनी चरबी कमी व्हस. आते करू मंडळी आपण पूर्ण हालासन, म्हणजे पूर्ण पाय वर घीसन डोकाना भागपर्यंत पूर्ण खाल टेकानं, याला म्हणतस पूर्ण हालासन. योगासन कयात तर आपलं शरीर पूर्ण लवचिक रास, त्यामुळे योगासन केलाच पाहिजे. आते करू आपण पवनमुक्तासन. यानापशी शरीरना ताण कमी व्हस, मन शांत रास, त्यामुळे मन शांत ठेवासाठी पवनमुक्तासन केलं पाहिजे. मंडळी, आमनी भार्गवी बी कॉपी करी करी एकदम भारी योगासन कराना प्रयत्न करायनी. याले म्हणतस मंडळी चक्रासन. ते अजून गोलाकार स्वरूप प्राप्त झालं पाहिजे आपलं शरीरले. यानापशी कंबर मजबूत व्हस, मणका मजबूत होतस, मान छातीना स्नायू, पोटना स्नायू मजबूत होतस, परत आपली श्वास घेवानी क्षमता बी वाढस, म्हणून चक्रासन केलं पाहिजे.
आते करणार शेत मंडळी आपण शीर्षासन. शीर्षासन दोन पद्धतनं करतस. डोकाजवळ हात ठिसन पण शीर्षासन करतस आणि बाजूले हात ठिसन पण शीर्षासन करतस. मंडळी, शीर्षासनना दोन प्रकारे फायदा होतस. एक शारीरिक फायदा बी होस आणि मानसिक फायदा बी होस. आपलं रक्ताभिसरण सुधरस, एकाग्रता वाढस, स्मरणशक्ती वाढस, आपली पचनक्रिया सुधरस, तणाव कमी होस, मन शांत रास, आपला हाडं मजबूत होतस. असे अनेक फायदा शेत. पण शीर्षासन करताना योग्य मार्गदर्शक जर होई, त्यासनाकडूनच सगळ्या गोष्टी समजी गीसन शीर्षासन कराना. आते करणार शेत आपण मयूरासन. मयूर म्हणजे मोर. मोर सारखं आपण आते आसन करणार शेत. दोन्ही हातस वर भार दिसन. मंडळी, मयूर आसन म्हणजे हठयोगना एक भाग शे. याना फायदा अशा शेत का पोटना विकार कमी होतस, डायबिटीसवालासले यानापासून फार फायदा शे. आपली पचनक्रिया मजबूत वस आणि सगळ्यात महत्त्वाचं मानसिक आरोग्य आपलं सुधरस. याले म्हणतस उत्थित पद्मासन. हाय बी दोन प्रकारे करता येस. बाजूले हात घिसन आणि आपला मधोमध हात ठिसन बी शरीरले वर उचलता येस. शरीरनं संतुलन दोन्ही हातसवर ठेवानं, श्वास घेवानं आणि शरीर वर उचलानं आणि श्वास सोडताना हळूहळू शरीरले खाली ठेवानं. या आसनं करताना सराव खूप लागस मंडळी, ते एकाएकी असे होत नाही. याले म्हणतस भुजंगासन. आमनी बारगवीनी शाळामा खूप आसनं कयात, वाकडा तिकडा वैसन. आटे बी भारी आसन करायनी. मंडळी, आम्ही बराच आसनं कयात, पण मोजका आसनं तुमले आपण व्हिडिओमा दखाडात. आता आपण थोडा प्राणायाम करू. थोडं पद्मासनात बसू म्हटलं तर आमनी बारगवीले कुठे पद्मासनात बसता ये? आताना तंगडा तता, तताना तंगडा आता, कता बी गुती जाय ते. मनःशांतीसाठी प्राणायाम केला पाहिजे मंडळी.
प्राणायाम म्हणजे आपला जो श्वास रास त्यावर जे नियंत्रण मिळवलं जास, तो एक योगिक सराव रास. त्याले प्राण म्हणतस, जीवनशक्ती किंवा ऊर्जा नियंत्रण करणारा, त्याले म्हणतस प्राणायाम. म्हणजे श्वासना माध्यमातीन आपला शरीरवर नियंत्रण मिळवणं काम प्राणायामना माध्यमातून केलं जास. शारीरिक आणि मानसिक अशा दोन्ही प्रकारे प्राणायामना फायदा होतस.
श्वसनक्रिया आपली सुधरस, रक्तदाब नियंत्रणात रास, शरीरातील ज्या विषारी घटक राहतस त्या बाहेर टाकला जातस, मनले शांती भेटस, तणाव कमी व्हस, एकाग्रता वाढस, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढस, पचनक्रिया सुधरस. अशा अनेक गोष्टी प्राणायामना माध्यमातून पण सुधरतीस. आणि योगासनं केल्यानंतर सुद्धा आपले खूप शारीरिक मानसिक फायदा व्हस. पण या सगळ्या गोष्टी करताना आपले एक चांगला मार्गदर्शक पाहिजे. योग्य मार्गदर्शककडून या सगळ्या गोष्टी समजी घ्या आणि तुम्ही पण योगासनं प्राणायाम सुरू करा, नक्कीच तुमले फायदा होई. आमनी भार्गवी पा कशी मस्तपैकी प्राणायाम कर रायनी. योगासनं झाल्यानंतर शरीरले विश्रांतीसाठी जे आसन केले जास त्याले म्हणतात शवासन. आणि हे जे शवासन छे हे पूर्णपणे हातपाय शिथिल सोडानं आणि एकदम शांत निवांत झोपानं. तुम्ही पण योगा करा आणि जीवन सुखी जगा. धन्यवाद.